महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहुर गडावर नवरात्र महोत्सवाची जय्यत तयारी, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी योग्य तो समन्वय राखून यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी, न्यायाधीश कोसमकर. माहूर नवरात्र उत्सव काळात कर्तव्यावर असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपसात योग्य तो समन्वय राखून नवरात्र यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी, असे आवाहन श्री रेणुकादेवी संस्थानच्या पदसिद्ध अध्यक्ष तथा जिल्हास्तर न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश सुरेखा कोसमकर यांनी केले. दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता नवरात्र महोत्सवानिमित्त पार पडलेल्या आढावा बैठकीचा अध्यक्षीय समारोप करताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांनी व्यासपीठावर उपस्थित होते. विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानव व अरविंद देव यांनी सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. दिनांक 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या कालावधीत श्री रेणुका माता मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्त यात्रेशी निगडीत असलेल्या कार्यालयीन प्रमुखासमवेत घेतलेल्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी अनेक सूचना केल्या. यावेळी राज्य परिवहन महामंडळातर्फे यंदा 100 बसेसची व्यवस्था केली जाणार असल्याची माहिती आगार प्रमुख चंद्रशेखर समर्थवाड यांनी दिली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक व 400 पोलीस कर्मचारी तैनात असतील, असे प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुदे यांनी सांगितले. आरोग्य विभागातर्फे श्री रेणुका माता, श्री दत्त शिखर, श्री अनुसया माता व श्री देवदेवेश्वर मंदिर या चारही ठिकाणी औषध साठ्यासह रुग्णवाहिका तसेच पथक तैनात करण्यात येणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश्वर माचेवार यांनी सांगितले. उतरण्यासाठीच्या पायरीचे काम 2 दिवसात पूर्ण होणार असल्याचे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भिसे यांनी दिले. मोक्याच्या ठिकाणी जागोजागी वन कर्मचारी तैनात असतील, अशी माहिती व वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी दिली. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण वाघमारे यांनी आपल्या विभागाचा आढावा मांडला. नगरपंचायतच्या वतीने पार्किंगच्या ठिकाणी फिरते शौचालय, लाईट, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी दिली. प्रास्ताविक सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी केले. सूत्रसंचालन चंद्रकांत भोपी यांनी तर कार्यालयीन व्यवस्थापक योगेश साबळे यांनी आभार मानले. चर्चेत ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, विजय आमले, राज ठाकूर व पुंडलिक पार्टकर यांनी सहभाग घेतला.
गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता रवींद्र उमाळे, राज्य उत्पादन शुल्क उपअधीक्षक रामप्रसाद पवार यांच्यासह विश्वस्त दुर्गादास भोपी, पुजारी शुभम भोपी, व्यवस्थापक योगेश साबळे, पत्रकार व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
म्हणजे असे टोटल आपल्याकडे 4 108 ॲम्ब्युलन्स असतील. आणि दुसरं मॅडम महत्त्वाचं
यांच्यासमवेत पाहणी केलेली आहे आणि ती जागा पुरेशी असल्याची खात्री आम्हाला आहे. आणि मागच्या 2 वर्षाचा अनुभव बघता की ती जागा पुरेशी पडेल असं आम्हाला वाटतं, तरी आम्ही पर्यायी
गोष्टी आहेत त्याविषयी थोडंसं तातडीनं आपल्याला कारवाई करणं अपेक्षित आहे. बोलण्याच्या पद्धतीमुळे वगैरे वाद होतात आणि मग त्याचा थोडासा विपर्यास दुसऱ्या गोष्टींमध्ये होऊ शकतो आणि मग हे तर या आगामी शारदीय नवरात्रोत्सवासाठी मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हीच प्रार्थना करतो रेणुका मातेच्या चरणी की यावेळेस सुद्धा निर्विघ्न अशा प्रकारे आपला नवरात्रोत्सव पार पडेल.
या बैठकीसाठी आवर्जून सर्व उपस्थित असलेले सर्व विभागांचे सन्माननीय सदस्य आणि ज्यांच्या गावामध्ये हा शारदीय
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.